भगवान विष्णूंनी स्वतः सांगितलेली अशी एकादशी, जिच्या व्रताने गरिबी नाहीशी होते, कर्ज फिटतं आणि घरात लक्ष्मी स्थिर होते, ती एकादशी म्हणजे षटतिला एकादशी. हिंदू धर्मात विश्वाचे पालनकर्ता भगवान विष्णू यांची उपासना करण्यासाठी एकादशी व्रत अत्यंत पुण्यदायी मानले जाते. विशेषतः माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला या व्रताचे महत्त्व अनेक पटीने वाढते. या दिवशी भगवान विष्णू वैकुंठधामातील आपल्या दिव्य स्वरूपात भक्तांना दर्शन देतात, अशी श्रद्धा आहे. या एकादशीला षटतिला एकादशी असे म्हणतात, कारण या दिवशी तिळाचा 6 प्रकारे उपयोग केला जातो: स्नान, दान, भोजन, होम, उठणे आणि जल अर्पण. तीळ हे पवित्र मानले जातात आणि ते पाप नष्ट करून जीवनात सुख, समृद्धी आणि शांती आणतात, असे शास्त्रात सांगितले आहे. भगवान विष्णूंची कृपा प्राप्त करून जीवनातील दुःख, दारिद्र्य आणि संकटांपासून मुक्त होण्यासाठी षटतिला एकादशीचे व्रत अत्यंत प्रभावी मानले जाते. आज आपण या पवित्र एकादशीशी संबंधित अद्भुत आणि प्रेरणादायी कथा जाणून घेणार आहोत. काशी नगरी ही केवळ एक शहर नव्हती, ती देवतेची चालती बोलती नगरी होती. गंगेच्या शांत प्रवाहात जणू भक्ती वाहत होती आणि त्या पाण्यात प्रत्येक माणसाचं नशीबही धुतलं जात होतं. अशाच या पवित्र नगरीच्या कडेला एका छोट्याशा झोपडीत हरिदास नावाचा गरीब लाकूडतोड्या आपल्या कुटुंबासह राहत होता. त्याच्याकडे ना जमीन होती, ना मोठं घर, ना साठवलेला पैसा. दिवसाला जे मिळेल त्यावर त्याचं कुटुंब जगायचं. अनेकदा संध्याकाळी त्याच्या घरात चूल पेटायचीच नाही आणि उपाशीपोटीच त्याची मुलं झोपायची. तरीही हरिदास कधी देवावर राग धरत नसे. तो रोज गंगेच्या घाटावर उभा राहून हात जोडायचा आणि म्हणायचा, हे गंगेमाते, आज माझं पोट भरलं नाही, पण माझा विश्वास अजून तुझ्यावर आहे. त्याची पत्नी कमला त्याच्या पाठीशी ठाम उभी राहायची. गरिबी होती, पण त्यांच्यात प्रेम होतं, श्रद्धा होती आणि देवावर अखंड विश्वास होता. एके दिवशी हरिदास जंगलातून जास्त लाकूड तोडून शहरात आला. त्या दिवशी बाजारात फार गर्दी नव्हती आणि कोणालाही लाकूड घ्यायची गरज नव्हती. हरिदास निराश होऊन रस्त्याच्या कडेला उभा राहिला. त्याला वाटत होतं की आज त्याच्या मुलांना अन्न मिळणार नाही. तेवढ्यात एक श्रीमंत व्यापारी तिथे आला. त्याने हरिदासचं लाकूड पाहिलं आणि सगळं खरेदी केलं. हरिदासला जणू देवानेच मदत केली होती. व्यापाऱ्याने हरिदासला आपल्याच घरी लाकूड पोहोचवायला सांगितलं. जेव्हा हरिदास त्या व्यापाऱ्याच्या मोठ्या वाड्यात पोहोचला, तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्का बसला. घरात सर्वत्र फुलांची सजावट, दिवे, धूप, तीळ, फळं आणि पूजा साहित्य मांडलेलं होतं. हरिदासने नम्रपणे विचारलं की एवढी तयारी कशासाठी चालली आहे? तेव्हा व्यापाऱ्याने सांगितलं की उद्या षटतिला एकादशी आहे आणि त्यासाठी तो मोठ्या श्रद्धेने व्रत करणार आहे.
हरिदासाने कधी या एकादशीचं नाव ऐकलं नव्हतं.
त्याने व्यापाराला विचारलं की या व्रताचा काय फायदा असतो? व्यापारी शांतपणे म्हणाला की माघ महिन्यात येणारी षटतिला एकादशी गरिबी नष्ट करणारी, पाप धुवून टाकणारी आणि लक्ष्मी स्थिर करणारी एक महान एकादशी आहे. या दिवशी 6 प्रकारे तिळांचा उपयोग केल्याने मनुष्याचा नशीब बदलू शकतं. श्रद्धेने हे व्रत केल्यास भगवान विष्णू स्वतः जीवनात मार्ग दाखवतात. हे शब्द हरिदासच्या मनात खोलवर रुजले. तो घरी परतला आणि त्याने पत्नीला सगळी गोष्ट सांगितली. दोघांनी ठरवलं की आपल्याकडे फारसं काही नसतानाही आपण तीळ विकत घेऊन हे व्रत करायचं. जरी त्या दिवशी एक वेळ उपाशी राहावं लागलं तरी चालेल, पण देवाची परीक्षा देणार नाही. षटतिला एकादशीच्या दिवशी हरिदास आणि कमलाने मनापासून उपवास केला. तिळांनी स्नान केलं, तीळ देवाला अर्पण केले आणि शक्य तेवढं तीळ दान केलं. त्यांचं दान लहान होतं, पण त्यांचा भाव मोठा होता. त्याच क्षणी त्यांच्या नशिबात बदलाची सुरुवात झाली. त्या दिवसापासून हरिदासचं काम हळूहळू वाढू लागलं. लोक त्याच्याकडून जास्त लाकूड घेऊ लागले. त्याची प्रामाणिकता आणि नम्रता सर्वांना आवडू लागली. तो प्रत्येक एकादशीला हे व्रत करत राहिला. प्रत्येक वेळी तो तीळ दान करायचा, गरिबांना अन्न देऊ लागला आणि देवाचे आभार मानू लागला. काही महिन्यांतच हरिदासचा धंदा इतका वाढला की त्याने मजूर ठेवले, मोठ्या प्रमाणात लाकूड विकायला सुरुवात केली आणि छोट्या झोपडीऐवजी पक्कं घर बांधलं. पण इतकं सगळं मिळालं तरी त्याचं हृदय बदललं नाही. तो अजूनही नम्रच राहिला. त्याने गरिबांची मदत करायला सुरुवात केली आणि अन्नछत्र सुरू केलं. एक वर्ष पूर्ण झाल्यावर हरिदास काशीचा एक मोठा व्यापारी बनला. लोक त्याचा सन्मान करू लागले. पण तो जेव्हा गंगेच्या घाटावर उभा राहायचा तेव्हा अजूनही म्हणायचा, हे सगळं एकादशी मातेचं आहे, मी फक्त साधन आहे. त्याला समजलं होतं की धन मिळणं मोठं नाही, पण धनासोबत दया, श्रद्धा आणि कृतज्ञता टिकवणं हेच खरं पुण्य आहे. आणि म्हणूनच आजही काशी नगरीत लोक सांगतात की एक गरीब लाकूड तोड्याला जर षटतिला एकादशीने राजा बनवलं तर श्रद्धेने हे व्रत करणाऱ्याचं आयुष्यही नक्कीच उजळतं. ही कथा तुम्हाला आवडली तर एक लाईक करा आणि ओम विष्णवे नमः असे लिहा. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा.